डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नेतृत्वाची विविधता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 30 जून 2015 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या राजकीय नेतृत्वामध्ये किती विविधता आहे, त्या विविधतेचं कौतुक करणारी आणि तिची महती सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नेतृत्वाची विविधता. हातभट्टीवाले आहेत, वाळू पट्ट्यावाले आहेत, हातभट्टीवाले आहेत, वाळू पट्ट्यावाले आहेत, गावठीवाले आहेत, विदेशीवालेही आहेत. ज्यांना ज्यांना होता येईल ते आमचे नेते झाले आहेत. ज्यांना ज्यांना होता येईल ते आमचे नेते झाले आहेत. पुन्हा एकदा अधिक लक्षात यावं म्हणून पहिलं कडवं. हातभट्टीवाले आहेत, वाळू पट्ट्यावाले आहेत, हातभट्टीवाले आहेत, वाळू पट्ट्यावाले आहेत, गावठीवाले आहेत, विदेशीवाले आहेत, गावठीवाले आहेत, विदेशीवाले आहेत. ज्यांना ज्यांना होता येईल ते ते आमचे नेते झाले आहेत. ज्यांना ज्यांना होता येईल ते ते आमचे नेते झाले आहेत. ते ते आमचे नेते झाले आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. साखर सम्राट शिक्षण सम्राट, साखर सम्राट शिक्षण सम्राट, पाणी सम्राटही आमचेच नेते आहेत. साखर सम्राट शिक्षण सम्राट, पाणी सम्राटही आमचे नेते आहेत. दूध सम्राटामुळे कळून येते आमचे नेते चांगले खाते पिते आहेत. दूध सम्राटांमुळे कळून येते आमचे नेते चांगले खाते पिते आहेत. आमचे नेते चांगले खाते पिते आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. साखर सम्राट शिक्षण सम्राट, साखर सम्राट शिक्षण सम्राट, पाणी सम्राटही आमचे नेते आहेत. साखर सम्राट शिक्षण सम्राट, टँकर सम्राटही आमचे नेते आहेत. दूध सम्राटामुळे कळून येते आमचे नेते चांगले खाते पिते आहेत. दूध सम्राटांमुळे कळून येते आमचे नेते चांगले खाते पिते आहेत. आमचे नेते चांगले खाते पिते आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. गुंड पुंड डॉन भाई दादा, गुंड पुंड डॉन भाई दादा आमचे नेतृत्व यांच्याही हाती आहे. गुंड पुंड डॉन भाई दादा आमचे नेतृत्व यांच्याही हाती आहे. जो निवडून येतो तोच नेता होतो, आमच्या लोकशाहीची हीच ख्याती आहे. जो निवडून येतो तोच नेता होतो, आमच्या लोकशाहीची हीच ख्याती आहे. आमच्या लोकशाहीची हीच ख्याती आहे. पुन्हा एकदा नेतृत्वाची विविधता सांगणारं शेवटचं आणि तिसरं कडवं. गुंड पुंड डॉन दादा भाई, गुंड पुंड डॉन दादा भाई आमचे नेतृत्व यांच्याही हाती आहे. गुंड पुंड डॉन दादा भाई आमचे नेतृत्वही यांच्या हाती आहे. जो निवडून येतो तोच नेता होतो, आमच्या लोकशाहीची ही ख्याती आहे. जो निवडून येतो तोच नेता होतो, आमच्या लोकशाहीची ही ख्याती आहे. आमच्या लोकशाहीची ही ख्याती आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नेतृत्वाची विविधता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.